टोमॅटोला चारशे ते साडेसहाशे. साऊ हा साडेसहाशे हायेस्ट.
चारशे ते साडेचारशे. गावठी टोमॅटो साडेसहाशे. साऊ काय भाव?
साऊ पाचशे ते साडेसहाशे आणि आर्यमान मेघदूत चारशे ते साडेपाचशे, सव्वा पाचशे, पाचशे.
अच्छा, आणि साधारण आवक किती?
आवक पण बरीच होती.
बरीच होती.
हो,
सकाळी किती वाजता मार्केट सुरू होतं?
मार्केट सातलाच चालू होते, सातच्या आधी चालू होतं पण साडेसहा सातला.
सातलाच. सध्या टोमॅटो कुठली चालू आहेत?
आता सगळे इकडचेच आहेत आपल्या नगरपट्टा ये हे काय आता हे बाबा कर्जत जामखेड श्रीगोंद्याचे, त्यांचं साऊ होतं ना हायब्रिड होतं, पण त्यांचं जरा आता माल थोडे जुने झाले.
चांगल्या प्रतीच्या मालाला गावठीला साडेसहाशे पर्यंत, आणि जी संकरित व्हरायटी त्याला
सहाशे ते साडेसहाशे साऊ. हो साऊ त्याला पाचशे ते साडेपाचशे.
थंडीमुळे काय टोमॅटोवर परिणाम?
थंडीमुळे आवक कमीच आहे ना, पण बरं आहे ते, म्हणून मार्केट तरी आहे.
अशी आवक कमी. शेतकरी बांधवांना काय सूचना?
शेतकरी बांधवांना काय सूचना आता, शेतकऱ्यांची आता कसं काय सूचना, फक्त ग्रेट ग्रेटिंग करून इथं आणावा.
आज चांगल्या ग्रेडचा माल तयार करून आणा, सॉर्टिंग करून आणा.
हो हो हो.